कर्जत करांसाठी आनंदाची बातमी. बेलापूर कर्जत बेलापूर बस सेवा सुरू. भाजपचे कार्यकर्ते सुनीलजी गुप्ते यांच्या प्रयत्नाला यश. सुनीलजी गुप्ते यांनी अनेक दिवस बससाठी प्रयत्न करत होते. त्या दिवसाची वाट पाहत होते. तो दिवस काळ म्हणजे शुक्रवार दिनांक एक ऑगस्ट रोजी कर्जत ते मुद्रे बेलापूर बस सेवा सुरू झाली. त्यावेळी राजेश लाड, रमेश मुंडे, नारायण जुन्नरकर, ज्येष्ठ पत्रकार विजय मांडे तसेच भाजपचे कार्यकर्ते व मुद्रे गावातील ग्रामस्थ उपस्थित होते. माझा रायगड न्यूजसाठी संपादक गणेश लोट, कर्जत, रायगड.
हे दिसत नाही कोण आहे ते.
हा प्रभुडे, हो, वरती वरती पकडा.
हे इकडे
हा येस.
हे वाकडे तिकडे होतं नाही रे, आमचा घातला रे. आमचं बातमीच काम असते, फोटो बिटो.
परंतु पलीकडे बस डेपोमध्ये जाताना या कर्जतच्या मोठ्या भागातल्या नागरिकांना त्या ठिकाणी पलीकडचा ट्रॅक ओलांडून जाऊन खूप सारा अंतर पडायचं आणि वाढतं कर्जत, वाढतं नागरीकरण, खूप मोठ्या प्रमाणामध्ये नागरिक उद्योग व्यवसायाच्या निमित्तानं, नोकरीच्या निमित्तानं पनवेल, नवी मुंबई, मुंबईपर्यंत, मुंबईकडे या माध्यमातून जात असतात. आणि नवी मुंबई मालिकेच्या महानगरपालिकेच्या माध्यमातून ही चांगली अशी सेवा साहेब या ठिकाणी आपण गेल्या वर्ष दीड वर्षापासून करत आहात. परंतु या सेवेला अजून चांगलं असं या ठिकाणी रूप आमचे पक्षाचे नेते सुनीलजी गोगटे यांच्या चांगल्या अशा प्रयत्नांनी या ठिकाणी ही सेवा मुद्र्याच्या या मुद्रेश्वर मंदिरापर्यंत चौकामध्ये येऊन आली आहे.
हा आलं लक्षात का काय सुनील
खरं तर सुनीलजी प्रत्येक विधायक कामामध्ये आपलं योगदान कर्जतकरांसाठी देत असतात आणि त्यांच्या चांगल्या कामाच्या माध्यमातून नेहमीच त्या ठिकाणी कर्जतकरांना ज्या ज्या काही अत्यावश्यक गोष्टी असतात त्या होण्यासंदर्भात त्यांचा मनापासूनचा प्रयत्न असतो.
आलं म्हणून तिथे थांबा पण केला सारखं करतो केला होता ना याच्यासाठी
त्यामुळे जरा सुनीलजींना सुद्धा आपल्या नागरिकांच्या वतीने या ठिकाणी मनापासून धन्यवाद देतो.
मुलामुळे नको पण झालं ठरव.
आणि ही सेवा अधिक चांगल्या प्रकारे प्रवासा प्रवासी सेवेच्या माध्यमातून ती जास्तीत जास्त सेवेपर्यंत होईल, आपला उपक्रम सुद्धा फायद्यामध्ये राहील हे सुद्धा आपण बघावं आणि नागरिकांना एक चांगली सेवा मिळावी.
थांब्याचं नियोजन एक आहे
आणि दहिवलीपासून तर अगदी कोपऱ्यापासून तर पूर्ण हा परिसर हे अतिशय सहजपणानं पलीकडच्या कुणगे भेसाळकडनं जाऊन मग ते नवी मुंबईपर्यंत जातील.
चलो तू इकडे मला
अशी चांगली सेवा सुरू केल्याबद्दल आपल्या सर्व अधिकारी वर्गाचा मनापासून मी या ठिकाणी आभार मानतो. Thank you.
आपल्या कर्जतकरांच्या वतीने एक पुष्पगुच्छ देऊन स्वागत करूया आणि नंतर औपचारिक या बसची सुरुवात करूया. तर सुनील साळुंके साहेब यांचं स्वागत राजेशजी लाड करत आहेत. रमेशजी आपले केंगले साहेबांचं स्वागत रमेशजी मुंडे साहेब करत आहेत. जाधव साहेबांचं या महिला
ते विनेशला या, विनेशला या.
या पटकन या. आणि विनेश नाही साहेब, ड्रायव्हर कंडक्टर कुठे आहेत? आपण एक दोघं स्वागत करतील आणि कंडक्टर ती आहे
नाही नाही, हे ड्रायव्हर आहेत, हे ड्रायव्हर आहेत.
या पुढे या ना, पुढे या.
हो, पुढे या.
त्या सतीशजी मुसळे करतील.
यांचं काय ड्रायव्हर आहे?
पाटील साहेब, एक करून घ्या पत्रकारांच्या वतीने. आता शब्द सुमनांनी आपण सगळ्यांचं स्वागत केलेलं आहे. ही परिवहन सेवा आजपासून ही पहिली बत्तीस फेऱ्या परिवहन विभागाच्या आहेत आणि फक्त शनिवार आणि शनिवार, रविवार आणि नॅशनल हॉलिडे असेल तेव्हा चोवीस फेऱ्या आहेत, कारण प्रवाशांची संख्या कमी असते.
नाही, फक्त रविवारी, रविवार आणि सुट्टीचा दिवस.
रविवार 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 आणि फक्त नॅशनल हॉलिडे जेव्हा असेल तेव्हा चोवीस फेऱ्या आहेत. त्यामुळे या सेवेचा जास्तीत जास्त कर्जतकरांना फायदा होईल, ढेवणीकरांना फायदा होईल अशी आशा व्यक्त करून काही मान्यवरांना मी मनोगत व्यक्त करणार.
या ठिकाणी कर्जत ते
वाटतं मार्केट यार्डच्या तिकडे काहीतरी एक स्टँडचा काहीतरी एक बोर्ड लावला होता या याची सोय, परंतु ट्रॅफिक आणि याची व्यवस्था जर बघता तर तो हा आजचा हा योग्य आपण इथे केलेला आहे. भविष्यात जर डबल आपला तो ब्रिजची व्यवस्था झाली तर त्याचा थांबा आपण ह्या ब्रिजच्या पलीकडे मार्केट यार्डच्या तिकडे केली तर त्या पलीकडच्याही जनतेला त्याचा चांगला फायदा होईल. आज अतिशय चांगली सेवा आपण आमच्या कर्जतकरांना साहेब उपलब्ध करून दिली, त्याबद्दल मी आपलं नवी मुंबई महानगरपालिका यांचं मनापासून आभार व्यक्त करतो आणि सुनीलजी आपलं मनापासून कौतुक करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
प्रवासी कोणी कोणाला
मी आहे रे, मी आहे.
अरे ठीक आहे, पटकन.
हे जरा फोटो द्या, फोटो द्या.
त्यांना घ्या, त्यांना घ्या.
हा, ये मागवा, मागवा,
ओके ओके.
घ्या मागून.
बंडूकर काका.
मुद्रेश्वर महाराज की.